नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण पावभाजी पाहणार आहोत अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर रोज व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक बटन पण दाबा. तर मस्त आज पावभाजीचा बेत केलेला आहे आणि पावभाजीला काय काय भाज्या लागणार आहेत ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी दोन शिमला मिर्च घेतलेल्या आहेत, दोन आलू घेतलेले आहेत, दोन टोमॅटो, दोन कांदे आणि बीट थोडासा कलर येण्यासाठी घेतलेला आहे आणि गोबी घेतलेला आहे. तुमच्याकडे मटार वगैरे असेल तर खूपच चांगलं, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी मटार काही घेतलेला नाही. आता मी शिमला मिर्च छान आता कापून घेणार आहे. तर आपल्याला अगोदर शिमला मिरचचा जो खालचा भाग आहे त्याच्या जवळून कापून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं देठ जे आहे आणि बिया जे आहेत आपल्याला काढता येतील. तर अशा प्रकारे त्याचे देठ आणि बिया मी साईडला काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला बारीक बारीक अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. तर आता शिमला मिरची मी अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आलू घेतले होते आपण दोन, त्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला आलू कापून घ्यायचे आहेत. आलू पण आपल्याला बारीक बारीकच कापून घ्यायचा आहे. तर आलू पण मी आता छान असं कापून घेतलेला आहे. आलू झाल्यानंतर आता आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. कांद्याला हे आपल्याला बारीक बारीकच कापून घ्यायचा आहे. तर आता कांदा पण मी छान असा कापून घेतलेला आहे. तर सगळ्या जे भाज्या आहेत मी आता इथे कापून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय मी इथे एवढ्या भाज्या कापलेल्या आहेत, जेवढ्या दाखवल्या होत्या तेवढ्या सगळ्या मी आता इथे कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये या सगळ्या भाज्या आपल्याला एकत्र टाकायच्या आहेत. अशा प्रकारे झटपट भाजी जर बनवायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करा. अगदी एक ते दोन शिट्ट्यामध्ये छान आपली पावभाजी रेडी होते. आता तर मी सगळे जे भाज्या आपण कापलेल्या आहे टोमॅटोसहित, फक्त कांदा टाकणार नाही, सगळ्या भाज्या मी ह्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. फक्त कांदा आपल्याला साईडला ठेवायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्या जे हे भाज्या आहेत त्याच्या थोडंसं वर येऊजेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी घालू नका, नाहीतर आपली भाजी पातळ होते. फक्त एवढ्या पाण्यामध्ये आपली भाजी छान होईल अशाच प्रकारे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर ते दोन ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे.
आता आपल्याला त्या कुकरला झाकण लावायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे जे मध्ये भाज्या ज्या आहेत ते छान अशा पा आपल्या पूर्ण शिजल्या गेल्या पाहिजेत, काहीच कच्च्या नाही राहिल्या पाहिजेत. म्हणून मी चार शिट्ट्या आता इथे काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय पूर्ण शिजल्या गेलेल्या आहेत. आपल्याकडे मॅशर वगैरे असेल तर मॅशरने अशा प्रकारे मॅश करून घ्यायच्यात आणि भाज्या पूर्ण अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे मॅशर नसेल तर थंड होऊ द्या आणि मिक्सरला फिरवून घ्या. अशा प्रकारे आता मी छान मॅशरने मॅश करून घेतलेलं आहे, सगळं असं बारीक झालेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर मोहरी टाकायचे अर्धा चमचा. त्याच्यानंतर मी इथे अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेतली होती ते टाकून घेणार आहे. त्याला पण छान आपल्याला कडवून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर आपण बारीक चिरून घेतला होता कांदा, तो टाकायचा आहे. कांदा पण छान असं परतून घ्यायचा आहे, कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर मिक्स करत करत आपल्याला छान कांद्याचा कलर होई चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता पावभाजी मसाला टाकून घेऊयात. तर इथे मी आता पावभाजी मसाल्याची छोटी पॅ पॅकेट घेतलं आहे, ते दहा रुपयाचं, तर ते आता मी टाकणार आहे. पावभाजी मसाला आपल्याला जास्त टाकायचा आहे, दोन चमचे तरी पावभाजी मसाला टाका. त्याच्यानंतर लाल तिखट टाकते अर्धा चमचा. तुमच्याकडे काश्मीरी रेड चिली पावडर असेल तर ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर हळद पावडर टाकते अर्धा चमचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दुसरे मसाले काहीच घालायचं नाही. पावभाजी मसाला टाकून अप्रतिम चव लागते पावभाजीची. आता आपण जे मसाले टाकले ते पण छान कडल्या गेलेले आहेत तेलामध्ये. आता आपण जे मॅश करून ठेवल्या होत्या भाज्या ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मिक्स केलेला आहे आणि कलर पहा किती मस्त आलेला आहे. आपण कलर काहीच घातलेला नाही आहे किंवा आपण रेड चिली पावडर पण, काश्मीरी रेड चिली पावडर कलरसाठी खूप छान असते, ती पण नाही घातलेली आहे. फक्त लाल तिखट घरचा आणि बीट घातलेला आहे. बीट इम्पॉर्टंट आहे, बीटामुळे खूप सुरेख असा कलर येतो. त्याच्यानंतर घालायचं चवीप्रमाणे मीठ. त्याच्यानंतर हिरवी मस्त कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर इम्पॉर्टंटच आहे पावभाजीमध्ये. आता याला उकळी येऊ द्या, भाज्या तर शिजलेल्याच आहेत, फक्त एक आपल्याला याला उकळी आणून घ्यायची आहे.
तर एवढं असं आपलं हे पाहिजे, जास्तही पातळ नको किंवा जास्तही घट्ट नको, इतकं आपल्याला याचं बनवून घ्यायचं आहे. तर आता मस्त आपली पावभाजी रेडी झालेली आहे. आता मी सर्व करणार आहे एका प्लेटमध्ये. तर पाहू शकताय थिकनेस तुम्ही पाहू शकता या भाजीचा, असा आपल्याला करायचा आहे. मस्त अशी तर्री आलेली आहे मस्त पावभाजीला आणि सुरेख असा कलर पण आलेला आहे. तर पावभाजीवर कांदा टाकून घ्यायचा आता आपल्याला आणि मस्त हिरवी कोथिंबीर टाकायची आहे वरून आणि लिंबू पिळायचा आहे. पावभाजी अप्रतिम झाली होती. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करा. काही झंझट नाही किंवा जास्त पसारा नाही, अगदी कमी साहित्यामध्ये खूप चविष्ट अशी पावभाजी बनवून रेडी होते. तरी ते पाव पण भाजून घेतलेले आहेत, साईडला कांदा वगैरे कोथिंबीर लिंबू सगळं साहित्य घेतलेलं आहे मी आणि पावभाजी खाण्यास आता रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझे जुने व्हिडिओ पाहिले नसतील तेही जाऊन चॅनलवर पहा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.